मित्रांनो, हिंदकेसरी मैदानाचा आपण गटांचा थरार तर पाहिलाच असेल, पण आज एकसष्ट फाटा माळशेज मैदान हिंदकेसरी मैदानातील सेमीचा थरार चालू झाला आहे. आणि सेमी क्रमांक एकमध्ये महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना विठ्ठल नाना बोतकर यांचं जबरदस्त असं ड्रायव्हिंग आपल्याला पाहायला मिळालं. सेमी क्रमांक एकमध्ये सेमी क्रमांक एकमध्ये गाडी पाहिली भुंगा आणि मेहरबानची आणि या गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बोतकर. मित्रांनो, या गाडीवर तुफान स्पीड लागली आणि पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, एस टी लाईव्हवर तुम्ही सेमी क्रमांक एक पाहू शकता. तुफानाचं स्पीड लागले. नक्कीच मित्रांनो, आज ही गाडी गुलाला तर दिसेलच, पण एक नंबरची मानकरी होईल का कमेंट करून नक्की सांगा. तुफान स्पीड लागली, एक नंबरची मानकरीसुद्धा होऊ शकतात. मित्रांनो, अजून बऱ्याच गाड्या सेमीसाठी पाहताना आपल्याला दिसतील, त्यांचे देखील अपडेट नक्कीच तुमच्याकडे पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. पण आता सेमी क्रम सेमी क्रमांक एक म्हणते विठ्ठल गाडी सेमी सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाली. तर विठ्ठल नाना विठ्ठल नाना भुंगा आणि मेहरबान यांना फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.